नमस्कार. आता ईश्वरी ही कायमस्वरूपी इंदोरला जायला निघालेली असते आणि ती गोष्ट ज्या वेळेला अर्णवला कळते त्यावेळी अर्णव हा ईश्वरीला भेटण्यासाठी तिथे आलेला असतो आणि अर्णव, ईश्वरी आणि ईश्वरीच्या आईचं बोलणं झालेलं असतं. आता त्यात खूपच वेळ गेलेला असतो. त्यानंतर तिथे जयूसुद्धा असते. ईश्वरीची जयू आत्या. आता ईश्वरीच्या जयू आत्याला एक पार्सल आलेलं असतं. ते पार्सल ईश्वरीची जयू आत्या बघते. आता तिथनं अर्णव निघून गेलेला असतो. ईश्वरीची जयू आत्या ते पार्सल बघते आणि तिला मोठा धक्का बसतो. असं काय त्या पार्सलमध्ये असतं ते आपल्याला पुढील भागात बघायला मिळेल. पण मित्रांनो, ते पार्सल बघितल्यामुळे जयू आत्याला मोठा धक्का बसलेला असतो. जयू आत्या तिथे रडवेली झालेली असते. जयू आत्याला आता कळत नसतं की नेमकं काय करायचं. एरवी फटाफट बोलणारी जयू आत्या आता तिचं तोंडच बंद झालेलं असतं. आता तिला काय करायचं आणि काय नाही असा घाम फुटल्यासारखा तिचा चेहरा झालेला असतो. ते बघून ईश्वरीला सुद्धा हादरा बसलेला असतो की जयू आत्या आणि ती पण एवढी गार का पडलेली आहे, नेमकं असं काय घडलेलं आहे असं ईश्वरीला वाटत असतं. त्यामुळे आता ईश्वरी ही जयू आत्याकडे बघत असते. आता तेवढ्यात जयू आत्या म्हणते, अहो बघताय काय, जा पटकन जा, तुम्ही आता गाडी पकडा आणि जा पटकन इंदोरला. आता तो अर्णव आला म्हणून तुमचा एवढा वेळ गेला, उशीर होतो ना तुम्हाला, जा पटकन गाडी पकडा आणि जा, असं जयू आत्या बोलत असते. त्यावेळी ईश्वरी म्हणते, आत्या एक गोष्ट लक्षात घे, तुला अशा अवस्थेत टाकून मी काही जाणार नाही, मला इंदोरला जायचं नाहीये. अगं तुझी अवस्था खराब आहे आणि तुझ्या ह्या अशा अवस्थेत असं टाकून जाणं मला शोभत नाही आहे. आता ईश्वरीचं बोलणं ऐकून जयत्तेला धक्का बसलेला असतो, पण एकीकडं आनंद झालेला असतो. ज्या मुलीला मी कधी प्रेम दिलं नाही ती मुलगी माझा एवढा विचार करते, माझी एवढी काळजी घेते, आता त्या मुलीला मला आपल्या घरात घेऊन गेलंच पाहिजे असं आता लगेच जयत्या विचार करते आणि जयत्तेला आनंद झालेला असतो. त्यामुळे जयत्या म्हणते, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही जा, ईश्वरीला माझ्याकडे असू दे. आता जयत्या ईश्वरीला घरी घेऊन आलेली असते. तर इकडे लावण्या ही लगेच वल्लरीला फोन करते आणि म्हणते, काय वल्लरी मामी, तुम्ही एकदम ब्रिलियंट आयडिया दिली, तुम्हाला आठवतंय का? अहो तुम्ही त्या आयडिया दिलीत ना, ती आयडिया माझ्या डोक्यात कधी आलीच नसती. मी एक स्टुडंट आहे, मी असा विचार करायला पाहिजे होता, पण तो विचार मला कधी जमलाच नाही. इतकी सुपर आयडिया दिलीत ना, त्या आयडियामुळे मी आज भलतीच खुश आहे. इकडे वल्लरीसुद्धा खुश झालेली असते. आता लावण्या ही आपल्या ऑफिसमधून फोनवर बोलत असते आणि तेवढ्यात तिथे आता अर्णवसुद्धा येत असतो. आता लावण्या म्हणते, आता तुम्ही जी आयडिया दिलीत ना त्यामुळे अर्णव, आता तिला पुढे बोलायचं असतं, अर्णव आता फक्त माझाच आहे आणि माझ्याकडेच राहणार, ती ईश्वरी आता कायमस्वरूपी बाहेर गेलेली आहे असं तिला बोलायचं असतं. पण एवढ्यात अर्णव आलेला असतो आणि ती अर्णव बोललेली असते. तेवढ्यात अर्णव म्हणतो, काय वल तू काय म्हणतेस लावण्या, अर्णव अर्णवने काय केलं, काय झालं अर्णवचं, अगं तू काय बोलतेस सांग. आता ते सगळं ऐकून अर्ण वल लावण्याला मोठा धक्का बसलेला असतो. आता लावण्या मागे वळून बघते तर अर्णव असतो. आता लावण्या आणि अर्णव नक्की काय बोलतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.